मुख्यमंत्री शिंदेंनी आता महत्त्वाची बैठक बोलावल्याचं समजतंय. सर्व मंत्री आमदार वर्षा निवासस्थानी आता हजर राहणार आहेत. सलग तीन दिवस या महत्त्वाच्या बैठका सध्या पार पडतील. राज्यातील विविध प्रश्न, विधानसभा निवडणूक, मराठा आरक्षण, कायदा सुव्यवस्था प्रश्नी आता मुख्यमंत्री eknathshinde हे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री आमदारांना आता मार्गदर्शन करणार अशी सुद्धा माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. महत्त्वाच्या बैठका या सलग तीन दिवस सुरू राहणार आहेत. या बैठकांना सर्व मंत्री आमदार वर्षा निवासस्थानी हजर राहणार अशी माहिती मिळते. या बैठकीत नेमकं काय घडणार, मुख्यमंत्री eknathshinde काय नेमक्या सूचना करतायत आमदारांना हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील विविध प्रश्न, विधानसभा निवडणूक, मराठा आरक्षण, कायदा सुव्यवस्था प्रश्नी मुख्यमंत्री eknathshinde आता ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय.